अल्पभूधारक शेतकऱ्याचं एक छोटंसं पण मोठं स्वप्न असतं. माझ्या शेतात पाणी असावं, मोटार असावी, बारोमास शेती करून माझ्या कुटुंबाला सुखाचे दिवस दाखवावेत.
परंतु दिवस रात्र कष्ट करून, उन्हातान्हात घाम गाळूनही हे स्वप्न अनेकदा अपूर्णच राहते. कारण केव्हा निसर्ग मारतो, तर केव्हा बाजारात लूट होते.
शेतकऱ्यांनी शासनाच्या मदतीने किंवा स्वतःहून विहीर खोदली किंवा बोरवेल घेतला, पण पाणीच मिळालं नाही, तर कष्टातून वाचवलेला पैसा वाया जातो.
अशा वेळेस ही सिंचन व्यवस्था शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक खड्डा ठरते.
आणि शेवटी शेतकऱ्याच्या हातात उरतं ते फक्त नशिबालाच दोष देणं. आता शेतकऱ्याचं हे स्वप्न साकार करण्याची वेळ आली आहे. शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने भारतात प्रथमच हा पुढाकार घेतला आहे. आणि त्या प्रकल्पाचं नाव आहे एकात्मिक जलसंपदा व्यवस्थापन आणि वितरण प्रकल्प, 24x7 सिंचन क्रांती.
एकात्मिक सिंचन व्यवस्थापन आणि वितरण प्रकल्प हा PPP model आधारित प्रकल्प आहे. हा प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारी अर्थात पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलवर राबविण्यात येत आहे. हा प्रकल्प खाजगी कंपनी आणि केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना यांच्या समन्वयाने आखलेला आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या बळीराजा कृषी सिंचन योजनेच्या सहाय्याने हा उपक्रम राबविण्यात येत आहे.
कंपनीने हा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी हजारो शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्या अडचणी, मानसिकता
आणि गावातील राजकारण समजून घेतले.
शेतकरी बंधूनो, नमस्कार. मी आहे याशिका, शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेडकडून. आजच्या व्हिडिओमध्ये या प्रकल्पाची नेमकी संकल्पना काय आहे आणि त्याचा पारदर्शी रोडमॅप काय आहे ते पाहूया. प्रकल्पाच्या नियम आणि अटी नेमक्या काय असणार आहेत? हा प्रकल्प शेतकरी, शासन आणि कंपनी यांच्यातील पारदर्शक करारावर आधारित आहे. गावातील इतर उद्योगांना याचा कसा लाभ होईल आणि शासन व्यवस्थेला यातून कोणते फायदे होतील? एकात्मिक सिंचन व्यवस्थापन आणि वितरण प्रकल्पांतर्गत कंपनी धरणाशेजारी 1 एकर क्षेत्र विकत घेणार किंवा भाड्याने घेणार आहे. त्या ठिकाणी विहीर आणि मोठ्या आकाराचं शेततळं तयार केलं जाणार आहे.
त्या विहिरीपासून प्रत्येक 20 एकर लागवड क्षेत्रासाठी एक विहीर आणि एक शेततळे असं प्रमाण राखून सिंचनासाठी आवश्यक पायाभूत सुविधा उभारल्या जाणार आहेत. या सर्व विहिरी पाईपलाईनने जोडून एक सशक्त सिंचन ग्रीड तयार केलं जाईल. यामुळे धरणातील प्रत्येक थेंबाचा उपयोग हा सिंचनासाठी होऊ शकणार आहे. यासाठी कंपनी शेतकऱ्याकडून फक्त 5 गुंठे जमीन भाड्याने किंवा बाजारभावाने घेईल. त्या जमिनीतून 2 गुंठे जागेत विहीर आणि विद्युत खोली, तर उर्वरित 3 गुंठ्यांमध्ये शेततळे उभारले जाईल.
शेततळ्याची 3 गुंठे जागा सोलर विद्युत निर्मिती कंपनीला विनामूल्य देण्यात येणार आहे.
त्या शेततळ्यावर अत्याधुनिक सोलर पॅनल बसवून अक्षय ऊर्जेतून वीज निर्मिती केली जाईल. हीच वीज आगामी काळात गावात छोटे प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी वापरली जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांसोबतच गावाचं आर्थिक स्वावलंबनही वाढेल. कंपनीने प्रकल्पाची अंमलबजावणी सुरळीत व्हावी म्हणून काही आवश्यक नियम आणि अटी ठरवल्या आहेत. या प्रकल्पात विहिरीसाठी शेतकऱ्यांनी सुमारे 5 गुंठे जागा भाड्याने किंवा योग्य बाजारभावाने देणं अपेक्षित आहे. पाईपलाईन जर आपल्या शेतातून जात असेल तर शेतकऱ्यांचं सहकार्य आणि सुरक्षिततेची हमी तितकीच महत्त्वाची असेल. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतात ठिबक सिंचन प्रणाली स्थापित केली पाहिजे. जाणकारांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक पिकासाठी आवश्यक पाण्याचं प्रमाण ठरविलं जाईल आणि त्यानुसार सिंचनाचं वेळापत्रक पाळणं प्रत्येक शेतकऱ्याला आवश्यक असेल. प्रकल्पाची अंमलबजावणी झाल्यानंतर शेतकऱ्यांना अनेक ठोस फायदे मिळतील. या प्रकल्पात शेतकऱ्याला कोणतीही आर्थिक गुंतवणूक करण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण खर्च कंपनीकडून उचलला जाणार असून शेतकऱ्यांना फक्त लाभ मिळणार आहे.
विहीर कोरडी पडणे किंवा बोअरवेलला पाणी न येणे यामुळे होणारे आर्थिक नुकसान थांबेल.
बारमाही शेती शक्य झाल्याने शेतकऱ्यांचं उत्पन्न किमान 50% वाढेल.
शेती उत्पादन वाढल्यामुळे देशाच्या एकूण सकल उत्पन्नातही वाढ होईल.
सिंचनासाठी शेतकऱ्यांचं योगदान केवळ 500 रुपये प्रति एकर प्रति महिना असेल. हे पाणी शुल्क नसून प्रकल्प सतत आणि सुचारूपणे चालू राहावा यासाठीच असेल. या प्रकल्पाचा फायदा फक्त शेतकऱ्यांनाच नव्हे तर अनेक उद्योगांना देखील होणार आहे.
फळशेत लागवड क्षेत्रासाठी सिंचन पायाभूत सुविधा उभारणीमुळे ठिबक, पाईप आणि बांधकाम उद्योगांना मोठी चालना मिळेल.
लागवड क्षेत्रासाठी सिंचन पायाभूत सुविधा उभारणीमुळे ठिबक, पाईप आणि बांधकाम उद्योगांना मोठी चालना मिळेल. शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता वाढल्याने बाजारात शेतमालाची मागणी वाढेल. शेती आणि उद्योग एकत्र वाढल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी गती मिळेल.
शेतकरी बंधूंनो, जर आपला हा प्रकल्प आणि त्यामागची संकल्पना आवडली असेल आणि ती आपल्या गावात राबवायची इच्छा असेल, तर आता पुढाकार घेण्याची वेळ आली आहे, घेण्याची वेळ आली आहे.
शेतकऱ्यांचे स्वप्न साकार करण्याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. फक्त तुमचा सहभाग आवश्यक आहे.
चला, एकत्र येऊ आणि हातात हात घालून स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प यशस्वी करूया.